नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण कांद्याचा पराठा करतोय. त्याच्यासाठी असा आपण उभा कांदा चिरून घेतोय. तुम्ही चौकोनी पाहिजे असेल तर तसा कट केला तरी चालेल. मसाल्यांमध्ये बघा आपण धना जिरा पावडर, लाल तिखट, मीठ, कोथिंबीर, गरम मसाला, हळद आणि चवीपुरतं मीठ. पण एकच काम करा की तुम्ही मी ह्याच्यात मीठ टाकले ना असं टाकू नका. तुम्ही बाकी सगळे मसाले आणि कांदा मिक्स करून घ्या आणि पोळी लाटून झाल्यानंतर कांदा जेव्हा आपण पोळीवर ठेवतो ना त्यावेळेस वरून त्याच्यावर असं मीठ शिवरा. कारण जर कांद्यात तुम्ही टाकून ठेवलात ना, माझी पोळी लाटेपर्यंत कांद्याला पाणी सुटलेलं भरपूर आणि मग लाटणं आणि आपला पोळपाट सगळं चिकट चिकट होऊन जातं. त्याच्यामुळे तसं करू नका तुम्ही. तुम्ही मीठ नंतर टाका. मी त्याच्यात टाकलं आहे, मी माझ्याकडून तशी चूकच झाली, तर तुम्ही आधी टाकू नका. हे याच्या वरती असं शिवरायचं, छान लागतात. नेक्स्ट मी तसं करून बघितलं, कारण बाकीचे पराठे लाटायला मला खूप चॅलेंज आलं. एक जेव्हा मी पटापट लाटून हा घेतला तेव्हा व्यवस्थित झाला, नंतर खूप पाणी पाणी झालं, मग परत मला कांदा तयार करावा लागला आणि मग बाकीचे जे पराठे लाटावे लागले. तर माझ्याकडून ती चूक झालेली, तुम्ही करू नका. तुम्ही वरून शिवरा, छान लागतात ते सुद्धा पराठे. फक्त मीठच आपल्याला थोडंसं चिमूटभर शिवरायचं असतं कांद्यावर आणि पराठा लाटायचा असतो. आणि हे एकदम क्रिस्पी तुपावर जर तुम्ही भाजलात ना तर चवीला खूप छान लागतात. म्हणजे एक चपातीचा खमंगपणा आणि एक कांद्याचा, असे दोन फ्लेवर मिक्स होतात. आणि इथे असा मी पराठा व्यवस्थित बघा लाटून घेतलाय. जेवढा लाटता येईल तेवढा लाटायचा, कारण तो साईडने फाटणारच आहे. कारण कांदा हळूहळू निघतो, कारण ओला होत जातो, त्याच्यामुळे पटापट पटापट लाटून घ्यायचं असं. आणि इथे मी असं मस्तपैकी कुरकुरीत त्याला भाजलं आहे. जेवढं कुरकुरीत कराल तेवढा कांदा आणि चपातीचा खमंगपणा वाढणार आहे आणि तेवढाच चवीला तो छान लागतो. म्हणजे छोटेच काय मोठे पण आवडीने खाणार बघा. कधीतरी काहीतरी वेगळं, रोज आपण पोहे वगैरे सारखं तेच खात असतो नाश्त्याला ना. तर इथे बघा मी मस्तपैकी तुपावर हे केलं आहे. तुम्हाला जे आवडेल ते वापरा, तूप तेल जे काय आवडेल ते. आणि इथे असा आपला कांदा पराठा तयार झाला आहे. दह्याबरोबर खूप छान लागतो. आणि हे खाऊन झालं की एक कप चहा प्यायची, कसला जबरदस्त नाश्ता होतो. तर असं आम्ही केलं. असे सगळे पराठे मी लाटून घेतलेत. हे बघा, तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असे आपले हे बघा सगळे पराठे तयार झालेले आहेत, इतके सॉफ्ट झाले आहेत, एकदम नरम. आणि इथे तुम्हाला दह्याबरोबर खायला ते तयार पण झालेले आहेत. धन्यवाद.